नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत करते. जसं तुम्ही मागे पाहू शकत आहात की आताचा जो टॉपिक आहे ते म्हणजे बरेचसे राज्यांची नावं जी आहेत ते चेंज करावं किंवा जिल्ह्याचं नाव चेंज व्हावं अशा हालचाली आपल्या देशामध्ये सतत घडत असतात. ओके, आता जिल्ह्याचं नाव चेंज करावं यासाठी कुठचीही संविधानिक प्रक्रिया किंवा तरतूद ॲज सच नाही आहे. ओके, ते राज्य शासनाच्या अखत्यारीत देण्यात आलेलं आहे. परंतु एखाद्या राज्याचं नाव चेंज होण्यासाठी काय संविधानिक तरतूद आहे किंवा काय प्रक्रिया आहे, तर ह्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. दोन तीन प्रश्न याच्यात आपण कव्हर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका. बातमी आली होती पेपरमध्ये की केरळ राज्याचं नामांतरण हे केरलम होणार आहे. ह्याच्या आधी पश्चिम बंगालचं नामांतरण बांगला करायचं या अनुषंगाने घटना घडली होती. तर सगळ्यात पहिल्यांदा बातमी काय होती ती आपण लक्षात घेऊया. ओके, बघा होते केरळचे नाव होणार केरळ. तुम्ही ही बातमी कदाचित वाचली असेल, कदाचित वाचली नसेल, पण आपण एकत्रही वाचून काढूया. ओके, पश्चिम बंगालचे नाव बदलून बांगला करण्याची ममता बॅनर्जी यांच्या सरकारची फाईल दिल्ली दरबारी पडून असताना केरळ या नामबदलाच्या शर्यतीत आघाडी घेणार असल्याचे स्पष्ट संकेत आहे. केरळचे नाव केरळम करण्याच्या डाव्या आघाडी एल डी एफ सरकारच्या प्रस्तावाला भाजपनेही पाठिंबा दिला असून पंतप्रधान मोदींना पत्र लिहून या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची विनंती या पक्षाने केली आहे. असे केल्याने राज्यातील धर्मांध शक्तींना पायबंद बसेल असा या पक्षाचा युक्तिवाद आहे. भाजप व संघ परिवाराला आगामी विधानसभा निवडणुकीत केरळबाबत मोठ्या आशा आहेत. मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्या नेतृत्वाखाली केरळमधील एल डी एफ सरकारने केरळचे नाव बदलून केरळम करण्याचा प्रस्ताव गतवर्षी विधानसभेत मंजूर केला. ठीक आहे, आता नीट लक्षात घ्या, त्यांनी विधानसभेत मंजूर केलेला आहे, पण त्यांनी मंजूर केला म्हणजे नाव बदललं का? आणि त्यांनी जो ठराव पास केला तो आपल्या संसदेवर किंवा केंद्रावर बंधनकारक आहे का, असे प्रश्न आपल्यासमोर येतात. ओके, पुढे वाचूया. त्याला पाठिंबा देताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष राजीव चंद्रशेखर यांनी पंतप्रधान मोदी आणि विजयन यांना पत्र लिहून पाठिंबा दर्शवला आहे. केरळ हा शब्द प्रथम सम्राट अशोकाच्या दोनशे सत्तावन्न इसवी सन पूर्व दुसऱ्या शिलालेखात आढळतो. सय्यद फजल अली आयोगा आयोग केलेल्या शिफारशीनंतर केरळ राज्य अखेर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अस्तित्वात आले. केरळ विधानसभेने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये केरळचे नाव बदलून केरळ करण्याची मागणी करणारा ठराव एकमताने मंजूर केला. आता ही घटना ऍक्च्युली तेव्हाची घडलेली आहे, परंतु आता आपल्या पंतप्रधानांना पत्र लिहून त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याची विनंती करण्यात आली. ठीक आहे, तर तिथे जाऊया. अजून एक थोडासा बातमीचा भाग राहिलाय, ते म्हणजे नाव बदलाची प्रक्रिया लांबलचक. कोणत्याही राज्याचे नाव बदलण्यासाठी एकोणीसशे त्रेपन्नच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये दिलेल्या तरतुदीनुसार केंद्रीय गृह मंत्रालयाची मान्यता, काय शब्द आहे बघा, अनिवार्य आहे. ओके, तसा प्रस्ताव प्रथम राज्य सरकारकडून येणे आवश्यक. ओके, रेल्वे मंत्रालय, गुप्तचर विभाग, टपाल विभाग, भारतीय सर्वेक्षण आणि भारताचे रजिस्ट्रार जनरल अशा अनेक संस्थांकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यानंतर अंतिम संमतीची प्रक्रिया. आता हे लक्षात घ्या, हा प्रोसिजरचा भाग आहे. ओके, संविधानिक नाहीये. काय काय पुन्हा एकदा वाचते, रेल्वे मंत्रालय, गुप्तचर विभाग, टपाल विभाग, भारतीय सर्वेक्षण आणि भारताचे रजिस्ट्रार जनरल, ओके, अशा अनेक संस्थांकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यानंतर अंतिम संमतीची प्रक्रिया. गृह मंत्रालयाने प्रस्ताव स्वीकारला तर तो संविधानाच्या कलम तीन मध्ये सुधारणा करून राज्यघटना दुरुस्ती विधेयक म्हणून संसदेत सादर केला जातो. आता बघा, राज्यघटना दुरुस्ती विधेयक म्हणून ऍक्च्युली हे स्टेटमेंटच चुकीचं आहे. ही राज्यघटना दुरुस्ती विधेयक होत नाही. ओके, पुढे बघा, राज्यघटनेच्या अनुच्छेद तीन मधील तरतुदीनुसार एखाद्या राज्याचे क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे, त्याच्या सीमा व नाव बदलणे हे अधिकार संसदेला आहेत. ओके, आता इथे दुरुस्ती विधेयक म्हणजे आपण ज्याला घटना दुरुस्ती विधेयक जे म्हणतो, तर ते घटना दुरुस्ती आहे, पण ते साध्या बहुमताने होणारी आहे, म्हणून आपण त्याला घटना दुरुस्ती म्हणत नाही. ओके, स्वतंत्र भारतात नाव बदलण्यात आलेले पूर्व पंजाब हे पहिले राज्य होते जे एकोणीसशे पन्नास मध्ये पंजाब झाले. ठीक आहे, सगळ्यात पहिले एकोणीसशे पन्नास मध्ये पंजाब असं त्याचं नाव झालं स्वातंत्र्याच्या नंतरची. ओके, पण कॉन्स्टिट्युशनल ज्या गोष्टी आहेत, ज्या राज्यघटनात्मक तरतुदी आहेत, त्याच्यानुसार सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे पन्नास मध्ये संयुक्त प्रांताचं उत्तर प्रदेश झालेलं होतं. क्लिअर? चलो आता आपण पुढे इथे बघूया. केरळच्या नावाबद्दल आपल्याला क्लिअर आहे. तर लक्षात घ्या की एखाद्या राज्याचं नाव बदलायचं असेल तर त्याच्याशी निगडीत कलम कोणता आहे? कलम दोन आणि तीन की चार आणि तीन की एक आणि दोन? तर लक्षात ठेवायचं ते कलम तीन आहे. मग ह्याची तरतूद कुठे दिलेली आहे? तर ती दिलेली आहे भाग क्रमांक एक, त्याचं नाव आहे संघ राज्य व त्याचे राज्यक्षेत्र. काय आहे? संघ राज्य व त्याचे राज्यक्षेत्र. आलं लक्षात? काय नाव आहे? संघ राज्य व त्याचे राज्यक्षेत्र. आता इथे पुढचा सगळ्यात महत्वाचा, ह्याच्यामध्ये किती कलम आहेत? तर कलम चार आहेत, एक दोन तीन चार. ओके, सगळ्यात महत्वाचं कलम क्रमांक एक आहे, ते म्हणजे आपल्या ह्याच्यातली वेगवेगळी नावं कोणाकोणाची कशी कशी आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या राज्याचं प्रदेश काय आहे वगैरे ते सगळं. कलम क्रमांक दोन सगळ्यात महत्वाचं, त्याचं नाव आहे नवीन राज्याची दखल करून घेणे किंवा दाखल करून घेणे. काय आहे? Article number two, नवीन राज्ये दाखल करून घेणे. ओके, आता नवीन राज्य दाखल करून घेणे याचा अर्थ काय, किंवा स्थापन करणे याचा अर्थ जो भारताचा भूभाग नाही अशी नवीन राज्य भारतीय भूप्रदेशाला जोडणे. ओके, दाखल करून घेणे किंवा त्याला म्हटलं जातं स्थापन करणे. ठीक आहे. आणि मग कलम क्रमांक काय आहे म्हणजे, आणि ओके, हे सुद्धा अधिकार कोणाला देण्यात आलेले आहे लक्षात घ्या, हे अधिकार फक्त संसदेलाच देण्यात आलेले आहेत. तुम्ही कन्सेप्ट नीट समजून घ्या. ओके, त्याच्यानंतरचा महत्वाचा मुद्दा आहे आर्टिकल नंबर तीन जो आपल्या इकडे आहे. काय तर देशांतर्गत काय घटना करायची असेल म्हणजे देशांतर्गत रचना बदलायची असेल त्या संदर्भात आहे, म्हणजे नवीन राज्याची निर्मिती करणे. ओके, बघा लक्षात घ्या, शब्द काय आहे, नवीन राज्याची निर्मिती करणे किंवा विद्यमान राज्याचे नाव, क्षेत्र आणि सीमा बदलणे. लक्षात आलं? नाव, राज्य आणि क्षेत्र म्हणजे याच्यामध्ये काय काय आहे बघा. नवीन राज्याची निर्मिती कशाच्या आधारे होणार आहे, तर दोन तीन राज्यांमधला थोडा थोडा भाग घेऊन एक नवीन राज्य निर्माण होणार आहे. ओके, जसं आता इथे आपलं महाराष्ट्र आहे, इथे गोवा आहे आणि इथे एमपी आहे, तर इकडेचा मध्य एक घेऊन एका नवीन राज्याची निर्मिती होऊ शकते, न्यू स्टेट. लक्षात आलं? किंवा एखादं राज्य असेल हा, तर त्याचं क्षेत्र वाढवता येऊ शकतं किंवा त्याचं क्षेत्र घटवता येऊ शकतं. दुसरा मुद्दा, राज्यांच्या ज्या सीमा आहेत त्या वाढवता येऊ शकतात किंवा त्या कमी करता येऊ शकतात. ओके, आणि तिसरा चौथा महत्वाचा मुद्दा आहे, राज्याचं नाव बदलू शकतात. ओके, ही सगळी जी तरतूद आहे ही कुठे केलेली आहे, तर कलम क्रमांक तीन मध्ये करण्यात आलेली आहे. Is that clear? कुठे आहे? कलम क्रमांक तीन. ओके, मग हे सगळे अधिकार कोणाला दिलेला आहे, तर हे अधिकार इथे पण फक्त संसदेलाच देण्यात आलेले आहेत. ओके, मग आपण आता मगाशी वाचलं की बांगला, पश्चिम बंगालमध्ये बांगलासाठी विधानसभेने तसा ठराव पारित केलाय, केरळमध्ये जो ठराव पारित झालेला आहे, मग राज्य विधिमंडळाने केलेला जो ठराव आहे तो संसदेवर बंधनकारक आहे का, किंवा राज्याचं नामांतर करण्याची प्रक्रिया ही प्रथम विधानमंडळामध्ये सुरू व्हायला हवी का, तर दोन्हीचं उत्तर आहे नाही.
विधानसभेचा त्याच्यामध्ये कोणतीही रोल नाही. ओके, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, आता काय झालं होतं, फक्त संसदेला, लक्षात घ्या, राज्य सॉरी मराठीत लिहिते, राज्य विधिमंडळाचा किंवा विधिमंडळाची कोणतीही भूमिका नाही. ओके, हे झालं मूळ ह्याच्यातलं. मग इथे झालेली आहे, लक्षात घ्या, Fifth Constitutional Amendment nineteen fifty five. Okay, म्हणजे पाचवी घटना दुरुस्ती इथे झाली. आणि या घटना दुरुस्तीने काय सांगितलं की जर का असे विधेयक मांडायचं असेल, म्हणजे एखाद्या राज्याच्या कलम तीन नुसार दोन तीन राज्यांमधून एक नवीन राज्याची निर्मिती, क्षेत्र बदलणं, कमी करणं, सीमा किंवा नाव ह्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचा बदल करायचा असेल तर असं विधेयक हे राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीखेरीज मांडता येणार नाही. काय पहिली गोष्ट, प्रेसिडेंटच्या संमतीनेच हे विधेयक मांडले जाऊ शकते. ठीक आहे, त्याच्यातला दुसरा पॉइंट, प्रेसिडेंटच्या पूर्वसंमतीने, त्याच्यातला दुसरा पॉइंट काय, तर विधेयक मांडण्यापूर्वी ते संबंधित राज्याच्या विधिमंडळाकडे पाठवणे आवश्यक आहे किंवा पाठवावेच लागते. काय, विधेयक मांडण्यापूर्वी संबंधित राज्य विधिमंडळाकडे पाठविणे. ओके, बर, आता पाठवलं, मग आता ह्याच्या पुढचा मुद्दा इथे लक्षात घ्या. राज्य विधिमंडळाची, व्हीएम म्हणजे विधिमंडळ, ओके, मत प्रेसिडेंटवर किंवा संसदेवर, कोणता शब्द येणार इकडे, बंधनकारक आहे की नाही सांगा, काय असणार, बंधनकारक नाही. राज्य विधिमंडळाचं मत बंधनकारक नाही. दुसरं, प्रेसिडेंटनी यासाठी कोणतीही वेळ मर्यादा ठरवलेली नाही किंवा दिलेली नाही, ते फक्त पाठवून देणं त्यांचं काम आहे. ओके, ही काय झालं, ही सगळी जी झाली ही राज्यघटनात्मक तरतूद झाली. लक्षात आलं? मग पाठवायचंच कशाला, तुम्हाला ऐकायचं नव्हतं तर? घटनेत दिलेलं आहे की तुम्ही ऐकू नका, पण प्रोसिजरचा भाग असा असतो की राज्य विधिमंडळाचं जे मत आहे ते संसदेने विचारात घ्यावं. It's a part of procedure. Okay, मग ते विचारात घ्यायला पाहिजे आणि त्यानुसारच संसद कार्य करते. Is that clear? Okay, म्हणजे कलम क्रमांक दोन आणि तीन याच्यावरनं तुम्हाला कळलं, देशांतर्गत किंवा देशाचा एखादा बाहेरचा घटक घरात आपल्या घ्यायचा असेल, देशात सहभागी करून घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त अधिकार संसदेला देण्यात आलेला आहे. ओके, आता ह्याच्या मी पुढे जाते. पुढे काय आहे ते म्हणजे कलम क्रमांक चार काय आहे, तर कलम दोन आणि तीन अंतर्गत केलेली कृती ही घटना दुरुस्ती समजली जाणार नाही. ओके, आता हा जो घटक आहे ना, घटना दुरुस्ती समजली जाणार नाही, याचे आता खूप सारे अँगल्स आहेत. लक्षात येते, खूप सारे अँगल्स आहेत. त्याच्यातला सगळ्यात पहिला अँगल असा आहे की घटना दुरुस्ती नाही म्हणजे ही कृती out of article three sixty eight, तीनशे अडुसष्टच्या बाहेरची कृती, कारण तीनशे अडुसष्ट घटना दुरुस्ती आहे भाग वीस, बरोबर आहे. मग ही कृती तीनशे अडुसष्टच्या बाहेरची आहे, याचाच अर्थ ही कृती करण्यासाठी संसदेचे काय आहे, फक्त साधे बहुमत आवश्यक. लक्षात आलं, संसदेचे फक्त साधे बहुमत आवश्यक. ओके, म्हणजे राज्यांना स्वतःला वेगळं बाहेर पडण्याचा किंवा नवीन राज्य निर्माण करण्याचा, क्षेत्र वाढवण्याचा, कमी करण्याचा, इव्हन स्वतःच्या राज्याचा नाव बदलण्याचा देखील अधिकार केंद्राने संसदेने दिलेला नाही. समजलं काय झालेलं आहे, कुठचाही अधिकार त्यांना मिळालेला नाही. मग आता याच्याचमुळे काय झालेलं आहे लक्षात घ्या, जर का अंतर्गत राजकीय नकाशामध्ये फेरफार करण्याचा अधिकार असा प्रश्न येऊ शकतो. ओके, अंतर्गत देशांतर्गत राजकीय नकाशामध्ये फेरफार करण्याचा अधिकार कोणाला आहे, फक्त संसदेला देण्यात आलेला आहे. ओके, म्हणून आपल्या देशाचं वर्णन कसं केलं जातं, आपल्या देशाचं वर्णन कसं केलं जातं, की भंजक राज्याचा अभंजक देश. काय कसं केलं जातं? भंजक राज्याचा अभंजक देश. सो आता तुमच्यापैकी जे कोणी राज्य सेवा मुख्यचा अभ्यास करत आहात, हा, तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दहा मार्क आणि शंभर शब्द एवढ्या ह्याच्यात लिहिण्याचा प्रयत्न करा. काय? आपल्या देशाचं वर्णन भंजक राज्याचा अभंजक देश असं का केल्या जातं? ओके, आता मी जे एक्सप्लेन केलं कलम क्रमांक दोन आणि कलम क्रमांक तीनच्या आधारे, ओके, आणि कलम क्रमांक चार मध्ये जे नमूद केलेलं आहे, तर ही तिन्ही कलमांचा उल्लेख इकडे आला पाहिजे. अतिशय शॉर्ट अँड स्वीट मध्ये तुम्ही उत्तर लिहा आणि बघा स्क्रीनवर माझा नंबर जातोय, तिथे उत्तर लिहून पाठवा, मी तुम्हाला नक्कीच त्याच्यासाठी मदत करते. ठीक आहे. आणि जे कोणी एमसीक्यूज लेवलला प्रॅक्टिस करत आहात, तर आता बेसिक प्रश्न असा आहे की एखाद्या राज्याचं नाव बदलायचं असेल तर कोणत्या भागात बदल केला जाईल? तर भाग क्रमांक एक, बरोबर आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या कलमाचा आधार घेतला जाईल? दोन, तीन, चार, तर कोणता येणार? कलम क्रमांक तीन, बरोबर आहे. आणि तिसरा प्रश्न असा येईल की आतापर्यंत कोण कोणत्या राज्याचं नामांतरण झालेलं आहे. आता आपण मगाशी बघितलं की पूर्व पंजाबचं पंजाब झालं, पण ठीक आहे, म्हणजे पूर्व पंजाब हा ऍक्च्युली बांगलादेश, पाकिस्तान ह्याच्यामध्ये आपला झालेला सगळा घटक होता. ओके, सो आता तुम्हाला मी इथे दाखवणार आहे की आतापर्यंत कोणकोणत्या राज्यांचं नामांतरण झालं, बरोबर. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे एकोणीसशे पन्नास मध्ये संयुक्त प्रांत याचं नाव काय झालं? युपी, बरोबर आहे का? संयुक्त प्रांताचं नाव युपी झालं. ओके, त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये मद्रासचं नाव तमिळनाडू. ओके, त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये येस म्हैसूर चं नाव झालं कर्नाटक, आणि यासोबतच लक्षद्वीप हे नाव झालं तीन बेटं मिळून. येस, तीन बेटं मिळून लक्षद्वीप हे नाव झालं. सांगा कुठची तीन बेटे आहेत? तीन बेट आहेत. चला कमेंट सेक्शन मध्ये आठवा, तीन बेटांना मिळून लक्षद्वीप हे नाव झालं. नाही, लॅकडीव, मिनिकॉय आणि अमीन दिवी.
या तिघांना मिळून काय तयार झालं? लक्षद्वीप. अजूनपर्यंत हा देखील प्रश्न कुठच्याच परीक्षेत कव्हर झालेला नाही, सो तुम्ही लक्षात घ्या. नंतर होतं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये दिल्लीला पूर्ण राज्याचा दर्जा न देता काय झालं? N C R, National Capital Region, right? N C R Delhi असं म्हटलं जातं ना, दिल्ली राष्ट्रीय राजधानी परिक्षेत्र असं त्याचं नाव झालेलं होतं. ओके, त्याच्यानंतर दोन हजार सहा दोन हजार सहा मध्ये उत्तरांचल चं नाव झालं उत्तराखंड, युके, बरोबर आहे. आणि पॉंडिचेरीचं नाव झालं पुद्दुचेरी. पॉंडिचेरीचं नाव काय झालं? पुद्दुचेरी. ओके, त्याच्यानंतर दोन हजार अकरा, चला दोन हजार अकरा कोणती घटना आहे? येस, ओरिसाचं नाव झालं ओडिशा. ओके, ऍज सच त्याच्यानंतर तेलंगणा राज्याची निर्मिती वगैरे झाली, पण नवीन राज्याचं नाव कोणतं काही चेंज झालेलं नाही. ओके, तर हा घटक करून ठेवायचा आहे. जोड्या लावायला हा प्रश्न असू शकतो की जुनं नाव काय होतं, नवीन नाव काय झालेलं आहे. लक्षद्वीप हा जो घटक आहे इकडचा, त्याच्यामध्ये कोणकोणते क्षेत्रांचा समावेश झाला, बेटांचा, असा प्रश्न येऊ शकतो. ह्याच्यासोबतच आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या राज्या जिल्ह्यांचं नामांतरण झालेलं आहे तो सुद्धा घटक तुम्ही लगेच करून ठेवा. असे छोटे छोटे घटक असतात पण ते कन्सेप्च्युअल आपल्याला क्लॅरिटी द्यायला पाहिजे. आता बघू बांगला नाव पहिलं होतंय की केरलम नाव पहिलं होतंय. ओके, त्याच्यानुसार आहे. ओके, त्याचसोबत तुम्हाला स्क्रीनवर दिसते ते म्हणजे जी के जी एस मूलाधार अशी बॅच आहे, स्टेट बोर्ड सिरीज आहे. ओके, आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. सर्व सरळ सेवा परीक्षा आणि एमपीएससीचा जो प्रारंभ आहे, सर बघा कंबाईनची परीक्षेचा अभ्यास करत असाल ना तर त्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेटली बाळांनो लक्षात घ्या तीस टक्के सिलेबस हा तुमच्या सरळ सेवेचा आपल्या स्टेट बोर्डाचा आहे आणि सरळ सेवेच्या अभ्यासक्रमामध्ये पन्नास टक्के जी के जी एस हे स्टेट बोर्डातून येतं. तुम्ही स्टेट बोर्ड वाचता आणि मी तुम्हाला स्टेट बोर्ड शिकवणार आहे, ह्याच्यातला फरक आहे. ठीक आहे, त्याच्यात काय केलेलं आहे, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, अर्थशास्त्र आणि विज्ञान, ओके, हे सगळे घटक सहावी ते बारावी पर्यंत प्रत्येक इयत्ता आणि प्रत्येक धड्याचा स्वतंत्र व्हिडिओ आणि स्वतंत्र नोट्स मी तिथे अवेलेबल करून दिलेले आहेत. ओके, प्रत्येक धड्याच्या नोट्स स्वतंत्र व्हिडिओ आहेत, एकशे पन्नास पेक्षा जास्त व्हिडिओज तिथे असणार आहेत. एक वर्ष एवढी प्रदीर्घ व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे आणि याची किंमत बघा नऊशे नव्याण्णव रुपये ठेवण्यात आलेली आहे. ज्यांना कोणाला ह्याच्यात ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला कॉल करा, तुम्हाला मी एक पर्सनल कोड देते, त्या कोडच्या आधारे मकर ट्वेंटी सध्या आपलं सुरू आहे, तर मकर ट्वेंटी. लक्षात घ्या, मी इथे लिहून देते. तर ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्यात ऍडमिशन केलेले आहे. ओके, खूप शॉर्ट टर्मसाठी ही बॅच मी मकर ट्वेंटी या कोडवरती ठेवणार आहे. तर ज्यांना ऍडमिशन घ्यायची आहेत त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन घ्या आणि सगळ्या गोष्टी क्लिअर करा. लक्षात आलंय? इथेच मी आता थांबते आहे. अशाच प्रकारच्या दर्जेदार सेशनसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट, येत्या एकवीस तारखेपासून संध्याकाळी सहा वाजता आपण युट्यूब लाईव्हला भेटणार आहोत. प्रश्नांच्या सरावाच्या माध्यमातून आपण जाणार आहोत. ठीक आहे, सो आताच like, share, subscribe, comment. Thank you, bye, take care, Jai Hind.